आता आमची इथे शिफ्टिंग चालू आहे. आम्ही नवीन घरात आलो आहे. घरामध्ये सगळा पसारा झालेला आहे इथे आणि लवला खेळायचं आहे. खेळण्यासाठी रडारडी चालली आहे त्याची. लव, नको त्रास देऊ असा. काय पाहिजे तुला? काय पाहिजे तुला? काय पाहिजे? तू सगळं बाहेर फेकून देतोय ना? बाहेर फेकतोय ना तू सगळं? मग कशाला देऊ तुला? तू का फेकून देतोय बाहेर सगळं? आता कुठे चालला तू? कुठे जातोय तू? फेकायचं ना लव बाहेर. लव, हा घे तुझी गाडी आणि गाडी घेऊन खेळ. चल घे गाडी, घे तुझी. ये लवकर. आलास का? हा ये, गाडी घेऊन ये तुझी. चल ये ना. तुला नाही चालवता येत गाडी? गाडी नाही चालवता येत? अरे लव, बसून चालव गाडी. बस गाडीवर बस. हा बसून खेळायची. खेळ तू आता, जा. वाव, येते ना तुला खेळता? गाडी खेळता येते ना तुला? हा जा. हो गाडी. हो हो गाडी. तिथे पण गाडी आहे ना तुझी? तिथे पण तुझी गाडी आहे ना? जा त्या गाडीकडे. लव, तुझं काय चाललंय? तोंड नको, तसं नको करू लव. तुला ऐकायचं नाहीये का? ये बरं इकडे, चल ये इकडे. आलास का? तुला नंतर देते मी खेळणी सगळ्या. चल इकडे ये तू. अरे लव, ऐक थोडस. काय झालं? काय झालं? चल ये इकडे, चल आईकडे. आई बोलवतीये, चल ये. पाणी पिणार आहेस का तू? पाणी प्यायचंय? पाणी प्यायचंय ना तुला? पी ना पाणी. काय झालं? पाणी देऊ काढून? काढून देऊ? तहान लागली का तुला? तुला तहान लागली? तोंडातलं बोट काढ ना लव, काढ ना तोंडातलं बोट. Good boy. अरे परत घातलं तोंडात बोट तू. लव, तोंडातलं बोट काढ सोना. हा पाणी नको सांडू लव, पाणी नको सांडू. ये चल पाणी पियन, चल इकडे ये. झालं का पिऊन तुझं?
बस बस झालं का? तू आता काय करतोय? ती चेअर घेऊन काय करतोय तू? हा, काय करतोय तू चेअरनी? बसतो का चेअरवरती? बसतो चेअरवर तू? बसतो? पडणार नाहीस ना? पडणार नाही ना? आणि खाली पण नाही जायचं, ठीक आहे? इथेच बस तू. मी आपलं सामान लावून घेऊ सगळं? आपलं सामान लावून घेऊ? वाव, कशाचा आवाज येतोय रे? हो का? मी जाऊ? मी जाऊ? आपलं सामान आवरून घेऊ मी? तू बसशील ना शांत इथे? तू बॉल एकटाच खेळणार बॉल तू? असं खेळायचा? बरं खेळ. बलून, तुला बलून दिसत पण नाहीये का? बलून, बलून आहे ना? लव, आता घरी जायचंय ना आपल्याला? चल. अरे उठून कर ना, उठ बरं. असं उतरतात का? असं उतरतात का खाली? हा, असं उतरायचं खाली. हळूहळू उतर. हा, हळूच पडशील. हा, पडशील खाली. चल.